नमस्कार मित्रांनो, आज आपण उरण या गावामध्ये आलो आहोत आणि तिथे रामदास समर्थांचं स्मारक बघणार आहोत. आणि त्यासाठी आपण इथून पुढे सगळं मी तुम्हाला स्मारकाचं दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही उत्साहाने हा क्षण एन्जॉय करा. हा उरणचा हायवे आहे, ज्या हायवेने आपण उरण स्मारक बघण्यासाठी येऊ शकतो. आणि हा माझ्या पाठीमागे समर्थांचं स्मारक आहे. ऊन पण खूप आहे, डोळ्यावर येत आहे, त्याच्यामुळे मला शूट नाही करायला जमत आहे. आपण आज स्मारक बघायला आलो आहोत. त्या स्मारकाची 70 फूट उंचीचे पिरॅमिड बनवून जी शिवसमर्थांची मूर्ती बसवली आहे, अप्रतिम मूर्ती आहे. 14 फुटाची शिवसमर्थांची बघा पाठीमागे मूर्ती आहे. अशा पद्धतीने आपण आज स्मरणाचे माहिती घेण्यासाठी आतमध्ये जात आहोत. तिथे शूटिंग करायला ॲक्च्युली अलाउड नाही आहे, पण आपण परवानगी घेतली आहे आणि शूटिंग करायला दिली आहे त्यांनी. अशा पद्धतीने बघा स्मारकाच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हा हॉल आहे. हॉल नंतर अशी एंट्री आहे. स्मारकाचं माहिती घेताना आणि आतमध्ये येताना आपल्याला इथे 10 रुपयाची तिकीटही घ्यावी लागते ह्या काउंटरवरती. हे गार्ड आहेत आपले मित्र, ते आपल्याला पूर्ण माहिती देणार आहेत. मॅप समर्थांचा अशा प्रकारे स्मारक बनवलं गेलं आहे बघा. हा मॅप आहे समर्थांच्या स्मारकांचा आणि हा हायवे जिथून आपल्याला यायला मिळेल. आपण आता आलो आहोत स्मारकाच्या चौथ्या माळ्यावर आणि चौथ्या माळ्यावर आल्यानंतर इथे आपल्याला शिवाजी महाराजांच्या पायाखाली यायला मिळालं आहे आणि समर्थांचं दर्शनही करायला मिळणार आहे. चला बघूया मग आपण आणि समर्थांचंही दर्शन घेऊया. किती मस्त असा निसर्ग वरून बघायला मिळतंय बघा.
वरून आपल्याला हायवे देखील पूर्णपणे एन्जॉय करता येतोय वरून. आणि या स्मारकाच्या समर्थांच्या पाठच्या साईडची बाजू आहे. किती सारे कंटेनर्स वगैरे, कंपन्या वगैरे किती इथून बघायला मिळतात आहेत. तुम्हीही या एक दिवस फॅमिली सकट या, मित्रमंडळींना घेऊन या आणि स्मारकाचे दर्शन घ्या समर्थांचे. आणि हा जो निसर्गरम्य आहे स्मारक, त्याचा आस्वाद घ्या. आणि फायनली आपण समर्थांच्या चरणी आलो आहोत आणि खूप असं मन भरून आलं आहे आज. किती वर्षापासून हे स्मारक बघण्याची इच्छा होती, ती आज समर्थांनी पूर्ण करून घेतली आहे. तुम्हीही परिवारासकट या आतुरतेने आणि समर्थांचे दर्शन घ्या. आपण स्मारकाच्या एकदम टॉप लेवलला आलो आहोत आणि या ठिकाणी हे बघा समर्थांचं किती बलाढ्य अशी उंच मूर्ती आहे, तिचं दर्शन होतंय. हे बघा, शिवाजी महाराजांना मार्गदर्शन करतानाची ही प्रतिमा मूर्ती जी आहे ती कशी उत्तमरित्या घडवली आहे हे पहा.